Panchavati विभागामध्ये गेल्या काही दिवसांपासून कमी दाबाने पाणीपुरवठा होत असून अनेक भागातील रस्त्यांची चाळण झालेली असल्याने घरपट्टी व पाणीपट्टीची आकारणी करण्यात येऊ नये या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली घरपट्टी व पाणीपट्टीची होळी करण्यात येऊन मनपा आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आलंय. विद्यानगर, समर्थनगर, वडजाई माता नगर, महादेव बाग, मनपा कॉलनी, तांबेमळा, मातोश्री नगर, ओमनगर, भगवान बाबा नगर, महालक्ष्मी नगर, रामकृष्ण नगर आदी भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होत असून अनेक ठिकाणी आजही नागरिकांना टँकरद्वारे पाणी घ्यावे लागत आहे. तसेच श्रीकृष्ण नगर, भगवान बाबा नगर, महादेव बाग, समर्थनगर, म्हाडा कॉलनी, शिवशक्ती नगर, सत्यदेव नगर, पिंगळे मळा, रॉयल टाउन, मानकर मळा आदी भागातील रस्ते मंजूर असून देखील अद्याप वर्क ऑर्डर काढत नसल्याने रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. त्यामुळे सदरील भागातील नागरिकांची घरपट्टी व पाणीपट्टी आकारणी करण्यात येऊ नये, आजपर्यंतची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्यात यावी यासाठी प्रतिकात्मक घरपट्टी व पाणी बिलांची होळी करण्यात आली आहे. परिसरातले रस्ते त्वरित करण्यात येऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्यात यावे, अन्यथा मोठे जन आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात येऊन मनपा आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, ॲडव्होकेट सुभाष गीते, वसंत पगार, मनोज कंसरा, धनेश रुनवाल, ॲडव्होकेट आशा नाईकर, रंजना पगार, तारा निकम, मंदा गांगुर्डे, रंजना तांदळे, चंद्रकला भरसट, आबा पाटील, महेश चव्हाण, नानू पवार, मंदाताई कांबळे आदी उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
गेल्या आपण अनेक दिवसांपासून पाहतो आहोत की पंचवटीमध्ये विविध समस्यांनी हा पंचवटी विभाग ग्रासलेला आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 4 आणि 6 आपण हा जर बघितला तर ह्या प्रभागामध्ये रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. अनेक वेळेस तिथं जाण्या येण्यासाठी आजही रस्ते शिल्लक नाही. आम्ही अनेकदा आंदोलनं केलेली आहेत. अनेक वेळेस तिथं प्यायला पाणी देखील नाही आहेत. आज आपण एकीकडे म्हणतो की काल 26 जानेवारी आपण साजरी केली की गणतंत्र दिवस साजरा केलेला आहे. 76व्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे आणि गणराज्य दिन साजरा केलेला आहे. परंतु खरंच आमच्या लोकांना आजही भारत माता माझी आई, परंतु आमच्या नळाला पाणी नाही अशी आमच्या घरची लोकांची अवस्था झालेली आहे. आपण जर बघत असाल तर एकीकडे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती या आमच्या प्रभाग क्रमांक 4 आणि 6ची झालेली आहे. पाटाच्या पुढे जर आपण गेलं असेल तर हंडाभर पाण्यासाठी आमच्या महिला भगिनींना वनवन फिरावं लागत आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर समर्थनगर असेल, श्रीकृष्णनगर असेल, महादेव कॉलनी असेल, भगवान बाबा नगर असेल, असे मोठमोठे एरिया आहेत की जेथे जाण्या येण्यासाठी आजही लोकवस्ती फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, परंतु रस्ते शिल्लक नाहीत. आणि हे रस्ते नसल्यामुळे आमची मागणी मॅडमकडे एकच होती की या भागामध्ये किमान आम्हाला करामधून सूट मिळावी, आमच्याकडनं घरपट्टी आणि पाणीपट्टी आकारण्यात येऊ नये, हे आम्ही या निवेदनमध्ये दिलेलं आहे. आणि याचीच आम्ही एक प्रतिकात्मक घरपट्टी आणि पाणीपट्टी जाळून त्याची होळी करून त्याचं एक निषेध आंदोलन आज आम्ही इथे केलेलं आहे. लवकरात लवकर आमच्या पंचवटी विभागातील जेवढे निवेदनामधील रस्ते असतील तिथल्या रस्त्यांचा प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह करण्यात यावा आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा, ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मागणी आहे. आणि नाहीतर यापुढे मोठं जन आंदोलन छेडण्याचा इशारा देखील आम्ही या माध्यमातून देण्यात आलेला आहे.